नाशिक पश्चिमच्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून प्रभाग क्रमांक सव्वीस मधील मातोश्री लक्ष्मीबाई बाळू भोर प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्या मंदिर चुंचाळे शिवार येथील शाळेच्या प्रांगणात पेवर ब्लॉक बसवण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार सीमाताई हिरे व भाजपा ज्येष्ठ नेते महेश हिरे यांच्या शुभ हस्ते व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नामदेव भोर यांच्या अध्यक्षतेखाली श्रीफळ वाढून व कुदळ मारून या कामाचा शुभारंभ करण्यात आला.
जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे.
उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा शालेय समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली रडे यांनी प्रास्ताविक करत आपले मनोगत व्यक्त केले.
शाळेसाठी फ्लेवर बॉक्सची मागणी केलेली होती, ते आमदार निधीतून आपल्याला ते मंजूर झाले असल्याने आज आपण त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. ताई आपल्या इथं प्रत्येक वेळेस कार्यक्रमाला येतात. आपल्या इथं सगळे परिसरातल्या ताईंचे आणि आपले सगळे आपण एक कुटुंबातल्या व्यक्ती म्हणून ताई वारंवार आपल्या ज्या काही मागण्या असतील काही असतील त्या नेहमी आपल्याला पूर्ण करतात. आपल्याला मुलांच्या सुविधेसाठी वगैरे आपण आपल्या इथं परिसरातल्या इथं पावसाळ्यात वगैरे जास्त प्रॉब्लेम व्हायचा, आपला पाणी वगैरे सगळं जाधव संकुल बोर्डावरून घुसून यायचं, मुलांना थोडं चार महिने त्रास व्हायचा, म्हणून आपण फ्लेवर ब्लॉकची मागणी केलेली होती. ताईंनी आपल्याला शब्द दिलेला होता की मी काम माझ्या परीने मी मंजूर करेल, आपल्याला त्या पद्धतीने मंजूर झालेला आहे आणि आज आपल्याला तो सुवर्ण योग आज आपल्याला लाभलेला आहे.
यावेळी पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यनिष्ठ कार्यक्षम आमदार सीमाताई हिरे यांनी मतदारसंघात अनेक विकास कामे केली, त्या कामांचा आढावा देत सदर कामांची माहिती दिली.
खरं तर सगळ्यात पहिलं काम इथे बनसोडे बसलेले आहेत, आपलं तुळजाभवानीचा सभामंडप जो अतिशय सुंदर असा तयार झालेला आहे आणि इथे अगदी छोटा लग्न कार्य किंवा कुठलाही कार्यक्रम इथे सहज घेता येतो असा हा तुळजाभवानीचा सभामंडप पाहून अनेक जणांनी आम्हाला तो सभामंडप दाखवला आणि आम्हाला असाच बांधून द्या अशी सुद्धा मागणी केली. त्याचबरोबर संत सावतामाळी या मंदिराचं सभामंडप बांधून तयार झालेलं आहे. जाधव संकुल बसस्टॉप परिसरात सीसीटीव्ही आपण बसवलेले आहेत. आज मतदारसंघात जवळपास दोनशे आपण सीसीटीव्ही लावलेले आहेत, जेणेकरून जे मोक्याचे चौक आहेत, मोक्याच्या जागा आहेत, तिथे सीसीटीव्ही बसवल्यामुळे काही गैरप्रकारांना आळा बसवला जातो. त्याचबरोबर चोरी असेल, चेन स्नॅचिंग असेल, अशा ज्या घटना घडतात किंवा टवाळखोर बसतात त्या प्रकारांना आळा बसावा याकरता आपण सीसीटीव्ही इथे लावलेले आहेत. सिद्धिविनायक गणपती मंदिर म्हणजे मधुकर अण्णा जाधव यांच्या मंदिराच्या जवळ ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र बांधलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या पुढच्याच ओपन स्पेसमध्ये देखील माईसर इथे आहेत, तिथे सुद्धा आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी सभामंडप म्हणजे विरंगुळा केंद्र बांधलेलं आहे. त्याचबरोबर कृष्ण मंदिर संदीपजी तांबे यांच्या कार्यालयाच्या मागे कृष्ण मंदिर आहे, तिथे देखील एक चांगला सभामंडप बांधून तयार झालेला आहे. अनेक महिला भगिनी तिथे काही ना काही कोर्स तिथे घेतात, ट्रेनिंग तिथे चालतं. बोर टाउनशिप इथे ज्येष्ठ नागरिकांकरता विरंगुळा केंद्र बांधलेलं आहे. संजीवनगरमध्ये भाजी मार्केटचा डोम, खूप मोठं मार्केट तिथे होतं आणि तसेही पत्रे लावलेले होते, परंतु आता आपण मोठा निधी नेऊन तिथे मोठं असं मार्केट बांधतो आहोत, जेणेकरून प्रत्येक भाजी मार्क भाजीवाल्यांसाठी एक ओटा, त्याचबरोबर पूर्ण असा मोठा डोम तिथे बांधून चांगलं असं सुसज्ज मार्केट तयार होणार आहे. दत्त मंदिराचा सभामंडप बांधून तयार झालेला आहे. त्याचबरोबर भागवत वारुटे यांच्या घराजवळ अभ्यासिका बांधलेली आहे, ती पण लवकरच आपल्याला सुरू करायची आहे. पुढच्या महिन्यात आपण ती सुद्धा सुरू करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू. आपल्या इथे स्वामी समर्थ केंद्र आहे, त्याचं सभामंडप बांधलेलं आहे. जवळपास आतापर्यंत मतदारसंघात वीस स्वामी समर्थ केंद्रांचे सभामंडप हे बांधून त्या सेवेकरी हे चांगले वापरतायत. त्याचबरोबर अनेक शाळा ज्या आहेत, या संस्था आहेत, तिथे कॉम्प्युटर दिलेले आहेत, जेणेकरून मुलांना I T शिक्षणासाठी किंवा त्यांना कॉम्प्युटर शिकण्यासाठी बेसिक नॉलेज येण्याकरता कॉम्प्युटर दिल्यामुळे त्यांना तिथे शिकता येतं. अशा अनेक शाळांमध्ये कॉम्प्युटर दिलेले आहेत. ग्रीन जिम असतील, त्याचबरोबर खेळण्या असतील, अशा अनेक विकास कामं, जॉगिंग ट्रॅक असेल, हे विकास कामं आतापर्यंत पूर्ण केलेले आहेत.
आमदार सीमाताई हिरे यांनी पश्चिम विधानसभा मतदारसंघात तसेच प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये केलेल्या विविध कामांमुळे सीमाताई हिरे या भविष्यात मंत्री होतील अशा शुभेच्छा माजी नगरसेवक भागवत आरोटे यांनी व्यक्त करत आपले मनोगत व्यक्त केले.
झोपडपट्टीसारखी जो भाग होता तिथं असेही काही आपले कामं बघितली आहे तर तिथं आपला काही संबंध नाही. जेवढा मी मतदारसंघात माझ्या मते माझ्या माहितीप्रमाणे राकेश भाऊला सुद्धा आपण पाच कोटीचा निधी दिला आहे आणि राकेश भाऊची पण काम आपण केली.
म्हणजे आपण तिचा पक्ष कोणा कोणता आहे, कोण माणूस कुठला आहे हे न बघता आपण फक्त या समाजाची कामं कशी होईल हेच आपलं लक्ष ठेवलंय आणि तेच लक्ष आपले आपलं असंच राहो अशी भगवंताला मी प्रार्थना करेन. आणि परमेश्वराला हे सांगेन, हे परमेश्वरा आमच्या ताईला खूप शक्ती दे, त्या तिसऱ्यांदा आमदार नाही मंत्री होऊ दे. आमदार तर होणारच आहात आपण. ताई, आपण नक्कीच इथे पेवर ब्लॉकचा जेव्हा इथे उद्घाटन समारंभ राहील नंतर तेव्हा तुम्ही परत आमदार असाल आणि मंत्रीपद असाल, एवढाच आणि तो सत्कार आमच्या हातून इथं परत इथंच कार्यक्रम होऊन जर आपण करूया एवढंच त्या प्रसंगी सांगतो. प्रभागात काम करत असताना आम्ही नगरसेवक होतो, पण जेव्हा जेव्हा जी जी कामं सांगितली ती ती कामं दिली आहे. आज ही सभामंडप आपल्याला प्रत्येक मंदिरासमोर दिसत आहे. पाटील पार्क असेल, पाडा असेल, आशीर्वाद नगर असेल, ही जी सभामंडप उभी राहिली आहे.
यावेळी माजी नगरसेवक मधुकर जाधव यांनी या उपक्रमाचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
आमदार कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे, महेशभाऊ हिरे आणि सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेले सर्व विद्यार्थी मित्र, पालकवर्ग, शिक्षक आणि मुख्याध्यापक, आज या ठिकाणी खरोखर आनंद होत आहे. त्या ताईंनी सांगितल्याबरोबर रोजगार बसून दिले. ताईंनी या सर्वात जास्त कामं केले असेल तर आमच्या सव्वीस नंबर प्रभागामध्ये, त्याबद्दल ताईंचे आभार इतके मानावे तेवढे थोडेच राहतील. आणि याबद्दल ताईंना मी शुभेच्छा देतो. ताई, पुढच्या वेळेला तुम्ही आमदार व्हाल आणि मंत्रीपद म्हणून तुम्ही आम्हाला आले आहे.
बाळासाहेब पाटील यांनी आमदार सीमाताई हिरे यांनी केलेल्या विविध विकास कामांबद्दल आभार व्यक्त करत आपले मनोगत व्यक्त केले.
ताईंनी सांगितलं तर तिथं मंदिराचा सभामंडप झालाच समजायचा. या ठिकाणी ताईंना सांगितलं त्या ठिकाणी, आणि ताईंनी आतापर्यंत प्रत्येकाचा छोटा मोठा कुठल्याही कार्यक्रमात तुम्ही बोलावून ते हजरच आहे. त्यांच्याबरोबर कोणी नसलं तरी ते एकट्या येतील, ड्रायव्हरला घेतील घेतीलच. आणि म्हणून जे चांगलं काम करतात, आता भागवतारांनी बरंच काही सांगून टाकलंय, भाषण करायला शिल्लकच ठेवलं नाही. आता रामकृष्ण नगर हे सर्व एरिया, आता हे इथलं मंदिराचं उद्घाटनाला मी पण होतो. असे अनेक सभामंडप आणि तुमच्या प्रभागामध्ये भागवत आरते आमची शिवसेना आणि बीजेपी वेगवेगळी असताना पण भागवत आरोग्यांना तीन चार कोटीचा निधी इथं आणला, हा निधी दिला, पण भागवत आरोग्यांनी ते मान्य केलं. पण बरेच लोक असे भागते असतात, दिल्यानंतर सांगायचं नाही, अशी वृत्ती लोकांची आहे आणि हे मी स्पष्ट बोलणार आहे, त्याच्यामुळे मला बोलावं लागतं. कारण भागवत आरोग्यांनी जे कौतुक केलं खरोखर ते प्रामाणिकपणे त्यांनी जे केलेलं आहे ते सांगितलं.
त्यांच्याच प्रभागात त्यांच्या घराजवळ पन्नास लाखाची अपेक्षा दिली.
या कार्यक्रमात संस्थेचे सचिव बाळासाहेब ढोबळे, शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली रडे, भाजपा प्रदेश सदस्य बाळासाहेब पाटील, मंडलाचे अध्यक्ष अविनाश पाटील, माजी उपाध्यक्ष कैलास आहिरे, शहर चिटणीस यशवंत पवार, मंडल उपाध्यक्ष संदीप तांबे, शहर चिटणीस महेंद्र पाटील, मंडल सरचिटणीस अशोक पवार, युवा उपाध्यक्ष सुशील नाईक, माजी नगरसेवक भागवत आरोटे, मधुकर जाधव, नंदुशेठ जाधव, संजय गुंजाळ, युवराज सैंदाणे, अशोक पारखे, युवराज बनसोडे, भाजपा महिला आघाडी उपाध्यक्ष पुष्पावती पवार, शहर चिटणीस ज्योतिताई कंवर, खैरनार sir, Hase madam, Dattatray Chitnar, Mali sir, Sonawane sir, Lalit Joshi, Bhosale साहेब, सुदर्शन शिंदे, भूषण दिवाण, राजू राठोड, जीवन चव्हाण आदीसह शिक्षक वृंद, विद्यार्थी बंधू भगिनी, पालक आदीसह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.